राधानगरी तालुक्यातील चांदेकरवाडी आणि सोन्याची शिरोली येथील दोन महिलांचे दागिने चोरणाऱ्या दोन आरोपींना राधानगरी पोलिसांनी अटक करून चोरीस गेलेला त्यांच्या ताब्यातील 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
घटनेमधील संशयित समीर रमजान मकानदार, सार्थक नितीन अशी अटक केलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. पसार झालेल्या आणखी एका संशयिताला शोध पोलीस घेत आहेत. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 31 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता चांदेकरवाडी येथील अक्काताई तानाजी खोत या 65 वर्षीय वृद्ध महिला चांदेकरवाडी बाचणी या रस्त्यावरून चालत जात असताना संशयित समीर मकानदार यांनी सार्थक तिवडे यांच्यासह अन्य एका साथीदाराच्या मदतीने दुचाकीवरून पाठीमागून येऊन अक्काताई खोत यांच्या गळ्यातील 1 तोळे वजनाचे मणी मंगळसूत्र, 5 ग्रॅमचा सोन्याचा गुंड असा एकूण 1,35,000चा मुद्देमाल लंपास केला. तसेच 13 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास सोन्याची शिरोली येथील 72 वर्षीय वृद्ध महिला रुक्मिणी राऊत ह्या आपल्या पान शॉपमध्ये बसल्या असता संशयितांना दुचाकीवरून पान शॉपमध्ये जाऊन चॉकलेट मागण्याच्या बहाण्याने रुक्मिणी यांच्या गळ्यातील 6 ग्रॅम वजनाचे 42,000 रुपये किमतीचे मणी मंगळसूत्र हिसडा मारून पळवून नेले होते. या प्रकरणी राधानगरी पोलिसात अक्काताई तानाजी खोत आणि रुक्मिणी राऊत यांनी फिर्याद दिली होती. सलग झालेल्या या जबरी चोरीची दखल घेत स्वतः जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांना या तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक गोरे यांनी पथक तयार करून चांदेकरवाडी, बाचणी तसेच सोन्याची शिरोली परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली असता त्यांना संशयितांचे CCTV footage मिळाले. यातील संशयितांची ओळख पटवण्याचे काम सुरू असताना कागल पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार युवराज पाटील यांनी संशयित चोरट्यांची माहिती राधानगरी पोलिसांना दिली. त्यानुसार राधानगरी पोलिसांनी या गुन्ह्यातील मुख्य आरोपी संशयित समीर मकानदार याला उमळवाड फाट्यावरून ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याच्याकडे कसून चौकशी केली असता चांदेकरवाडी आणि सोन्याची शिरोली येथील चोरी दोन सहकाऱ्यांच्या मदतीने केली असल्याची कबुली दिली. यापैकी सार्थक तिवडे याला ताब्यात घेतले असून अन्य एका संशयिताचा तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपींना 3 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून अधिक तपास राधानगरी पोलीस करत आहेत. TV NXTसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.